Jalgaon Garjana Live मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जामनेर तालुक्यातील पहुर कसबे ग्रामपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक पाच मध्ये आलो आहोत आणि वार्ड क्रमांक पाच मध्ये काय परिस्थिती आहे हे Jalgaon Garjana Live तुम्हाला दाखवत आहे. हा वार्ड क्रमांक पाच मधील रस्ता आहे आणि ह्या रस्ता मध्यभागी खणून ठेवला आहे आणि खणल्यामुळे या ठिकाणी त्या खणल्यावर जागा जागेवर माती लोटून देण्यात आली आहे. या ठिकाणची अशी परिस्थिती आहे की या ठिकाणावरून सर्वसामान्य नागरिक पायी चालू शकत नाही, तर वाहन तर दूरच आहे. अशी परिस्थिती हे वार्ड क्रमांक पाच मध्ये आहे. वार्ड क्रमांक ग्रामपंचायत सदस्य यांनी या समस्येकडे लक्ष देणे गरजेचे आहे. मात्र कुठलेच लक्ष या ठिकाणी वार्ड क्रमांक पाच मध्ये सदस्य देत नसल्याचे या ठिकाणी आल्यावर दिसून येत आहे. या ठिकाणी गटारींची परिस्थिती पहा, घाणीचे साम्राज्य या ठिकाणी पसरले आहे. आपण या ठिकाणी रस्ता पाहू शकतो. बघा, या ठिकाणी मोटरसायकल वाहन तर सोडा, सर्वसामान्य नागरिकांना पायी चालणे कठीण झाले आहे. अशी परिस्थिती वार्ड क्रमांक पाच मध्ये आहे. हे पाहू शकता आपण या ठिकाणी कशी परिस्थिती आली. हे बघा गटारीची परिस्थिती, मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य या ठिकाणी पसरलेले आहे. पहुर कसबे ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी आणि सरपंच यांनी या समस्येकडे लक्ष देणे गरजेचे आहे. गटारची परिस्थिती आपण पाहू शकतो. हे बघा काय परिस्थिती आहे या ठिकाणी. मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य या ठिकाणी पसरलेले आहे. या ठिकाणी काही तरुण आपल्याला दिसत आहे.
इधर भी काढा भाई. इधर देखो, सारी डाल दी, इधर यहाँ उड़ा लगा
चाललीच म्हातारी पडली.
आपले नाव काय?
सब हमारे आंगन में आ रहा.
सरफुद्दीन शेख, पहुर कसबे येथील नागरिक.
हा, काय समस्या या ठिकाणी?
समस्या एक आहे, जवळजवळ पंधरा दिवसपासून ते पाईपलाईन म्हणून यांना ख- खणून टाकलंय आणि मटेरियल पण उचललं नाही. ते म्हणताय, त्यांना बोलायला जर गेले, हे पंधरा दिवसापासून इथे यांना पाईपलाईन खणलेले, त्यांना बोलायला गेलं का बुवा हे आगा ब- खंदाच्या अगोदर ते बोलले ते आम्ही रोड बनवून टा- देणार आहे, पण त्यांना बोललं तर ते म्हणताय आमचा काही संबंध नाही, तुम्ही ग्रामपंचायतवाल्यांशी बोला. तर आतापर्यंत बा- तुम्ही बघू शकता ते मटेरियल बा गटरी पण फुल भरले ते मातीनं आणि दगड दुगडं पण पडलेलं आहे इथं.
पानी भी इधर आ रहा आंगन में.
ये आणि हे बाई पडली रुपयाने दवाखान्यात झाले.
आणि हे दोन हे बाई दोन वेळेस पडले. पाणी जर आलं नळांना तर पुरा अं, माती चिखल होते आणि ते पाय सटकून ते पडून अं, दोन वेळेस पडून गेले ते.
दवाखाना करा का पोट भरा मला रुपयाने पडली बी दोनदा, पाणी आलं ना जी.
पुरं यांना रोड खणून ठेवले. आता मी त्यांना दोन वेळेस बोलला का तुम्ही जर रोड खणताय तर त्याचे बराबर लेवल कमीत कमी लेवल तरी करा. तर ते लेवल तर सोडा, ते दगड दुगड पण उच- उचलले नाही. बघ- बघू शकता तुम्ही इथं.
मी पडली ना तुम्ही चालली.
इथं लहान लहान पोरं असतात, ते घरात जाताना पाय सटकतात, ते अ, सटकतात.
अरे
तुम्ही मागे पण पा- पाहू शकता.
उन्हात बसली, उन्हात या पाया करता रडत.
गाडा काढले वो पाणी देखो इधर गाड़ा.
गटरीचे व नळाचे लय समस्या आहे इथं. हे पाहू शकता आपण इथं किती घाण आहे. सगळे रहिवासी राहतात इथं.
मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य या ठिकाणी पसरलेलं आहे. मात्र पहुर कसबे ग्रामपंचायत याकडे कुठले लक्ष देत नसल्याची तक्रार येथील नागरिक करत आहे. आपण पाहू शकता, हा आहे पहुर कसबे गावाचा विकास. यालाच विकास म्हणायचा का?
येतो, मॅनेज करतो. बाहेर येणार सर. चलो चलो.
ते समस्या धावण्यात आले.
पहुर कसबे ग्रामपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक पाच मधील ही परिस्थिती आहे.
बोलो बोलो जानते वो काने ठीक है.
आपण पाहू शकता काय परिस्थिती झालेली आहे या ठिकाणी.
ध्यान करा जरा सर, पहिले म्हणा ध्यान करा,
म्हाताऱ्या बाया पडून गेल्या.
या ठिकाणी बाबा आहे.
गाड्या आरानी पटपट.
ध्यान करून जरा काम करायचे, समजलं का?
आपण ग्रामपंचायतकडे
इकडे येऊन पहा जरा सर,
ग्रामपंचायतकडे सांगलं का हे?
येऊन पहा इकडे कार्य कशा भरेल याचं गच.
मी म्हातारी बाई पडून गेली दोनदा.
हा, अरे
हा
मला रुपयाने गोळी खायले.
या मतदान झालं म्हणजे झालं का?
आणि पोरं म्हणतात दवाखाना करा का पोट भरा.
हा, मतदान झालं झालं म्हणजे झालं काम.
हा
एक पोरगा गेला रुपया देऊन राहिला.
हा, आता काही गरज नाही, गरज नाही आता कामाची.
गाड्या आरानी
हा
खेबरे डेबरे डाल दिए, डाल दिए.
अच्छा,
म्हाताऱ्या माणसाला पाहत नाही कोणी कामापुरता मामा.
ही परिस्थिती पहा तुम्ही.
एक जाती ती पाहायला.
पहुर कसबे ग्रामपंचायतील वार्ड क्रमांक पाच मधील ही परिस्थिती आहे. हे बघा, सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याशी हा खेळ सुरू असल्याची चर्चा या परिसरात सुरू आहे.
हा.
पहुर कसबे ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी यांनी या समस्येकडे लक्ष देणे गरजेचे आहे.
ये मार्को का हो गई, दो हो गए, तीन दो महीने हो गया, बस नहीं बंद हो गए, आठ दिन हो गए, नल को पानी नहीं आया, इतनी परेशानी है क्या बस।
या हातपंप सुद्धा या ठिकाणचा बंद पडलेला आहे, मात्र या ठिकाणी कोणी लक्ष देत नाही. त्यामुळे येथील नागरिक हे समस्यांनी त्रस्त झालेले आहेत.
आठ दिवस झाले पाणी नळाला पाणी पण नाही येणार आपसने. दोन अडीच महिन्यापासून, जवळजवळ तीन महिन्यापासून आपसने बंद पडेल.
आठ दिन हो
दोन ते तीन महिन्यापासून हातपंप हा बंद पडलेला आहे आणि आठ ते नऊ दिवसापासून नळाला पाणी पुरवठा या भागात झालेला नाही. त्यामुळे येथील नागरिक हे त्रस्त झालेले आहेत. हे पाहू शकता आपण गटारीची परिस्थिती. या वार्ड क्रमांक पाच मधून
चार चार.
ही रस्त्याची परिस्थिती आहे. पहुर कसबे ग्रामपंचायत हद्दीतील हा वार्ड आहे. किती नंबर वार्ड आहे हा?
चार नंबर वार्ड.
वार्ड क्रमांक चार आहे त्या. आपण वार्ड क्रमांक पाच अशी माहिती आपण दिली आहे, मात्र हा वार्ड क्रमांक चार आहे आणि ह्या वार्डाचे ग्रामपंचायत सदस्य कोण आहेत?
वासुदेव घोंगडे,
वासुदेव भाऊ गोंगडे,
सुभाष धनवट,
सुभाष वासुदेव भाऊ गोंगडे, योगेश भाऊ बडांगे हे या वार्डाचे सदस्य आहेत.
सुभाष धनवट.
लवकरात लवकर ही समस्या सोडवावी अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे.
उचललं म्हणजे आता मी का कामाला जाते, मला दवाखाना नाही, दवाखाना नाही, मी काय वडत तू राहिली पोरं काय म्हणते?